नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघा पदावली याचं भाग 2 हे पाहणार आहोत. आपण याच्या आधीच्या लेक्चरमध्ये जे पदावलीचे म्हणजे बघा कंचेभागुबेव याचे बेसिक लेवलचे प्रश्न आहेत ते आपण बघितले आहेत. मागच्या भागामध्ये आपण जे कंचेभागुबेव याचे जे कन्सेप्ट आहेत ते क्लिअर केले आहेत. जर तुम्ही ती व्हिडिओ पाहिली नसेल तर ती व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमचे जे बेसिक कन्सेप्ट आहेत ते कंचेभागुबेव याचे ते म्हणजे क्लिअर होतील. त्यानंतर आजच्या मध्ये आपण बघा जे परीक्षेला पडलेले प्रश्न आहेत, परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न पडतात ते आपण इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चर तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो बघा, आपण आता या ज्या व्हिडिओमध्ये आहे जे ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न तसेच परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे बघा 73 अधिक 238 भागिले 14 वजा 71 बरोबर किती. बघा परीक्षेला सुद्धा प्रश्न हा सोपाच असतो, एवढा क्रिटिकल नसतो, परंतु त्याची बघा जी आपली प्रोसेस आहे म्हणजे गुणाकार झाला भागाकार हे मोठ्या संख्येमध्ये दिले जातात, त्यामध्ये आपण गोंधळून जातो, म्हणजे असं वाटतं की आपलं गणित मोठं होईल, परंतु आपण प्रॉपर सिक्वेन्स सोडवलं ते गणित सुद्धा छोटा आणि त्या पटीत म्हणजे आता सध्या इथे भागाकार आले हे 14च्या 238 हे पटीतच असतात. यापुढे जर तुम्हाला पुढची उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये बघा 4 अंकी संख्या असेल तसेच 5 अंकी संख्या असेल, परंतु ती सुद्धा त्यांच्या पटीत असते, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. तर आता आपल्याला कंचे भागुबेवानुसार इथे कुठे कंस नाहीये, चे नाहीये, तर भागाकार पहिला आपण करून घेऊया. म्हणजे बघा 73 जसे तसे येतील अधिक तर 14 ने आपण बघा 23 ला म्हणजे 238 ला भाग लावूया. तर 14 एके 14, ठीक आहे, मग उरले किती पुढचे 6 आणि हे 3 म्हणजे 98 उरतील. आता 14 साती 98 होतात, म्हणून हे 17 इथे येऊन जातील आणि पुढचे वजा 71 जसेच्या तसे राहतील. आता आपण बघा कंचे भागोबेवानुसार इथे आता गुणाकाराची प्रोसेस आपल्याला कुठे दिलेली नाहीये आणि आपल्याला करायची सुद्धा नाहीये. तर बघा 73 अधिक 17 इथे आपण बेरीज करून घेऊया, म्हणजे 7 3 10 तर 0, ठीक आहे, हातच्याला गेला 1 1 आणि 2 आणि 7 किती तर 9, म्हणजे बघा 90 वजा 71 आपल्याला करायचं समीकरण आहे. आता 90 मधून 71 0 मधून 1 गेला उरले 9, ठीक आहे, हातच्याला गेला 1 आणि 9 मधून 7 म्हणजे 8 गेले, उरला 1, म्हणजे बघा 19 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. मित्रांनो बघा इथे बघा मोठ्या म्हणजे 73 238 भागिले 14 मोठ्या संख्या दिलेल्या आहेत, 3 अंकी संख्या दिलेल्या आहे, परंतु ते त्यांच्या पटीतच असतं, म्हणून भागाकार लावताना नेहमी जी छोट्या संख्येतून मोठ्या संख्येला भाग जात आहे का ते आधी बघून घ्यायचा. चला तर या पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे बघा इनकसात बघा 64 वजा 38 bracket complete into 4 bracket complete divide by 13 is equal to what. म्हणजे आपल्याला बघा यामध्ये करायचं काय तर कंचे भागुबेव यानुसार आपल्याला जायचं आहे. पहिला आपण कंस सोडून घेऊया. तर इथे 64 वजा 38 करायचं ते आपण सुरुवातीला करून घेऊया. म्हणजे बघा 4 मधून 8 जात नाही म्हणून आपण 14 मधून 8 घालवले तर उत्तर किती येईल 6. आजच्याला गेला इकडे 1. आता 6 मधून 3 आणि 1 4 गेले म्हणजे उत्तर बघा 26 हे आपलं उत्तर येईल. 26. आता यापुढे इथे गुणाकारचं चिन्ह आहे, गुणाकार द्या हे 4. ठीक आहे, 26 गुणिले 4 हे आपल्याला कंसात ठेवायचं आहे कारण का इथे बाहेर सुद्धा कंस आहे. आणि भागिले बघा 13. ठीक आहे, आता आधी आपण कंस सोडून घेऊया. 26 गुणिले 4 करायचं आहे. आता 6 चौक 24 ते 4 आजच्याला गेले इकडे 2 आणि 4 2 8 आणि 2 तर बघा 10 होतात आणि 10 म्हणजे 104 उत्तर आलं. 104 भागिले 13 हे जसंच्या तसं खाली येतील. आता आपल्याला 13 आणि 104 ला भाग लावायचा. तर 13 आणि जर तुम्ही 104 ला भाग लावला तर बघा 13 8 104 होतात, म्हणून 8 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. बघा हे सुद्धा गणित बघायला थोडंसं किचकट वाटतं, परंतु ते सोडवण्यासाठी एकदम साधं आणि सोपं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न हा गोंधळून टाकणारा असतो, परंतु आपण स्टेप बाय स्टेप जर प्रश्न सोडवला तर आपल्याला सहजरित्या आन्सर भेटून जातो. त्या पुढील बघा तिसरा प्रश्न आहे, तो कंसात प्रश्नचिन्ह भागिले 39 कंस पूर्ण गुणिले 13 बरोबर 156. ठीक आहे, आता आपल्याला इथे बघा जर आपल्याला इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय अंक आहे जर आपण शोधून काढलं तर आपल्याला उत्तर भेटून जाईल. परंतु आता याच्यामध्ये करायचं काय तर सरळ सरळ बघा आपण सुरुवातीला ही स्टेपच लिहून घेऊया. म्हणजे बघा प्रश्नचिन्ह भागिले 39 गुणिला 13 बरोबर 173 56 आहेत. आता आपण काय करू, इकडे बघा ही भागाकारामध्ये हे गुणाकारामध्ये, म्हणून प्रश्नचिन्ह बरोबर आपण हे इकडे या साईडला घेऊया. म्हणजे आता इकडे भागाकारामध्ये आहे पहिला किती आहे 156. आता हे बघा 39 भागाकारामध्ये आहे, तर इकडे आल्यानंतर काय होईल ते गुणाकारामध्ये होतील, म्हणून आणि 13 हे गुणाकारामध्ये आहे म्हणून आपण इकडे ते भागाकारामध्ये येतील. ठीक आहे, आता यांनी बघा आपल्याला समीकरण भेटलंय, प्रश्नचिन्ह बरोबर काय तर 156 गुणिले 39 भागिले 13. आता 13 एके 13, 13 त्रिका 39. ठीक आहे, आता प्रश्नचिन्ह बरोबर बघा आपण 3 ने 156 ला गुणलं तर आपलं उत्तर येऊन जाईल. साइन त्रिका 18 8, त्याच्याला गेला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, परत ह्याच्याला गेला 1 आणि 3 1 3 आणि 1 4. ठीक आहे, म्हणजे 468 हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला फक्त सिक्वेन्सने गणित सोडवत जायचे. यापुढे बघा चौथा प्रश्न आहे, तो म्हणजेच बघा 540 भागिले 180 भागिले 2 भागिले 0.01 बरोबर काय. तर बघा आपल्याला सगळ्या ठिकाणी भागाकार करायचा आहे. आता यामध्ये असा प्रश्न आला तर तुम्ही मोस्टली सर्वजण गोंधळून जातात, तर गोंधळून जायचं काहीच कारण नाहीये. आपल्याला कंचे भागोबेनुसार म्हणजेच आपल्याला गणित बघा डाव्या साईडने उजव्या साईडकडे जायचं असतं, म्हणून आपण पहिल्याला सुरुवातीला काय करायचं तर बघा 540 भागिले 180 करायचं, त्यामधून जो उत्तर येईल त्याच्यामधून बघा जो उत्तर येईल ते भागिले 2 आणि त्याचा उत्तर येईल तो भागिले 0.01 असा या सिक्वेन्सने करायचा आहे. ठीक आहे, सुरुवातीला आपण 540 भागिले 180 करूया. तर बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, 18 एके 18 आणि 18 त्रिक 54 होतात, म्हणून 3 भागिले 2 भागिले 0.01. ठीक आहे, आता आपण हे आपलं झालेलं आहे. आता 3 भागिले 2 करूया. आता बे एके बे, आता बाकी राहिली काय तर 1 राहिली, म्हणून आपल्याला आता 2 ने बघा 1 ला भाग जात नाही, म्हणून इथे आपण पॉईंट देऊया. ठीक आहे, मग इकडे आपण 0 घेऊ शकतो, म्हणजे बे पंचे 10 म्हणजे 1.5 हे आपलं उत्तर येईल. तसंच आता पुढे काय आहे तर 0.01 हे आपलं पुढचं तसंच तसं खाली येईल. आता आपल्याला 0.01 ने 1.5 ला भाग लावायचा आहे. ठीक आहे, तर आपण सध्या भाग लावण्यासाठी काय करूया, या पॉईंटचा विचार नका करूया. तर आपण बघा 15 ला जर 1 ने भाग लावलं तर उत्तर किती येईल तर 15 येईल, म्हणून आपण सध्या हे बघा हे पॉईंट आहे ते आपण घालूया. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर आपण त्या ठिकाणी मांडून घेऊया एक पॉईंट, म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने समजून येईल. आता आपल्याला एक पॉईंट घ्यायचं, वरती एक आहे, इथे 2 आहेत. तर आता आपल्याला इथे घ्यायचं असेल तर बघा हा पॉईंट इकडे सरकेल. ठीक आहे, आणि आता 15तून 0.5 काढायचं असेल तर आपण इकडे वरती 0 द्यावं लागेल, म्हणजेच काय होईल तर आपलं बघा 150 भागिले 1 असा होईल. म्हणजे दादा 1 ने आपण 150 ला भागलं तरी सुद्धा उत्तर हे काय येणार आहे 150च येणार आहे. म्हणून आपलं फायनल आन्सर सुद्धा काय असेल तर 150 हे आपलं फायनल आन्सर असेल.
या पुढील बघा पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे 142 वजा 1064 भागिले 19 बरोबर 43 गुणिले प्रश्नचिन्ह. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे ते बघा. सुरुवातीला आपल्याला इकडे काय दिलेलं आहे तर बघा कुठे कंस नाहीये, छे नाहीये, तर भागाकार आपल्याला पहिले करायचा आहे. इथे भागाकाराची प्रोसेस आहे, म्हणून 142 वजा 142 तसेच तसेच राहतील. आता आपल्याला 19 मधून 1064 ला भाग लावायचा आहे. ठीक आहे, तर 19 एके 19 आणि ठीक आहे, आता बघा 19 पाच किती होतात तर 95 होतात, म्हणून 19 5 आपण इकडे घेऊया, तर 95 106 मधून 95 वजा केले तर किती उरतात तर बघा 11 उरतील, 5 आणि हे 6 मिळेल, म्हणजे 11 बाकी राहील आणि हे 4 पुढे त्याच्या पुढे येतील, म्हणजे बघा 114. आता 19 ने 114 ला भाग लावायचा असेल तर बघा 19 114 होतात, म्हणून 56 हे आपले उत्तर येईल इथे. ठीक आहे, हे इकडे पुढे बरोबर नाही ना, बरोबर पुढे 43 गुणिले प्रश्नचिन्ह हे जसे तसे राहील. आता आपण काय करूया तर बघा इकडे गुणाकाराची प्रोसेस आहे, तर आपण हे इकडे गुणाकारामध्ये आहे, जर इकडे घेतला तर ते भागाकारामध्ये येईल, म्हणून बघा 142 वजा 56 भागिले 43, कारण का इकडे बघा हे इकडे गुणाकारामध्ये होतं, म्हणून जर हे इकडे आले तर हे भागाकारामध्ये येईल, बरोबर प्रश्नचिन्ह. ठीक आहे, आता आपण आधी इथे वजाबाकी करून घेऊया, म्हणजे आपल्याला भागाकार करणं सोपं जाईल. 2 मधून तर 6 जाणार नाही, म्हणून 12 मधून 6 गेले, उत्तर किती येईल तर 6 उरतील, हातच्याला गेला 1, तर 14 मधून 6 गेले, उरले किती तर 8, म्हणजे 86 भागिले 43 बरोबरच बघा प्रश्नचिन्ह. आता 43 दोन्ही किती होतात तर 86 होतात, म्हणून 43 एक 43, बघा 2 बरोबरच प्रश्नचिन्ह हे आपलं फायनल आन्सर असेल. या प्रश्नाचं उत्तर काय येईल तर 2 हे येईल. मित्रांनो फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रॉपर केले तर तुमचं परफेक्ट आन्सर हे येणारच आहे. यापुढे बघा सेम जरा त्या टाईप मध्येच प्रश्न आहे. 57 वजा 1725 भागिले 69 बरोबर 4 गुणिले प्रश्नचिन्ह. मित्रांनो बघा इथे फक्त संख्या मोठ्या दिलेल्या आहेत, कारण का मोठ्या संख्या दिल्या तर असं वाटतं की आपल्याला जास्त टाइम जाईल. त्यामध्ये करायचं काय तर थोडासा आपण नीट लक्ष देऊन प्रश्न सोडवला तर काही सेकंदातच आपण हे उत्तर याचं काढू शकतो. तर आता 57 जसे तर तसे येतील, कारण का इथे वजाबाकी आहे. आता इथे आपल्याला भागाकाराची प्रोसेस पहिली करायची आहे, म्हणून ते वजा आता 69 मधून 1725 ला भाग लावायचा आहे. तर आता काय करायचं याच्यामध्ये, कारण का आपल्याला 69चा पाढा तर पाठ नसतो, त्यासाठी काय करायचं आता पुढे 69च्या पुढे काय तर 70 येते. 70 म्हणजे 7 त्रिक 7 एक 7, 7 2 14, म्हणजे जर आपण 70 ला 20 ने भागलं तर 1400 उत्तर येतो. आता हे बघा 1400च्या समथिंग म्हणजे जवळपासच ही संख्या आहे 1725, कारण का आपण जर 30 ने भागलं तर डायरेक्ट 2100 उत्तर येईल. त्यामुळे आपण बघा आता त्यांच्या मधोमध ही 1701 25, सॉरी 1725 ही संख्या आहे. म्हणून आपण काय करूया, जर 20 आणि 30 च्या मध्ये काय येतो तर 25 येतो, आपण 25 ट्राय करूया. 69 गुणिले 25 केलं तर आपल्याला उत्तर काय येईल आपण बघूया. 25 नवा किती होतात तर 225 चे 5 हातच्याला गेले इकडे 22. आता 25 तर किती तर 150 आणि 22 किती होतात 1772. म्हणजे बघा 1725 हे आपलं उत्तर आहे ठीक आहे 1725. म्हणजे बघा 69 ने जर आपण 25 ला भागलं, 1725 ला भागलं तर उत्तर किती येईल तर 25 येईल. ठीक आहे, म्हणून बघा आपण इकडे वजा काय येणार 25 बरोबर 4 गुणिले प्रश्नचिन्ह. ठीक आहे, आता यापुढे आपल्या इथे गुणाकार करायचा आहे यामध्ये, म्हणून काय करायचं 57 वजा 25. आता इकडे 4 गुणाकारामध्ये आहेत तर इकडे आलं तर काय होईल तर ते भागाकारामध्ये येतील, बरोबरच प्रश्नचिन्ह. आधी आपण इथे बघा वजाबाकी करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढे भाग लावणं सोपं जाईल. आता 57 मधून 25, 7 मधून 2, 7 मधून 5 गेले उत्तर आले 2 आणि 5 मधून 2 गेले 3, म्हणजे 32 भागिले 4 बरोबर प्रश्नचिन्ह. ठीक आहे, 4 1 4, 4 8 32, म्हणून बघा 8, म्हणून बघा प्रश्नचिन्ह बरोबर काय तर 8, 8 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. जर प्रश्न कितीही मोठा असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये जर आपल्याला भागाकार दिला असेल किंवा गुणाकार दिला असेल ते त्याच प्रश्नामध्ये असतं, त्यामुळे गोंधळून द्यायचं नाही, शांतपणे विचार करून प्रश्न सोडवत घ्यायचे. यापुढे सातवा प्रश्न आहे तो म्हणजे बघा आता इथे तुम्हाला संख्या मोठ्या मोठ्या दिसतील, मोठ्या संख्येमध्ये काय घाबरायचं काहीच कारण नाही, त्यामध्ये त्यांचं उत्तर हे दडलेलं असतं. ठीक आहे, आता सातवा प्रश्न बघा, 2775 गुणिले 160 भागिले प्रश्न इकडे बघा, तर आपलं बघा इथे प्रश्न असा होईल की 2775 गुणिले 160 भागिले वर्गमूलात, आता इथे आपल्याला जे काय आहे ते काढायचं बरोबर 5550. तर आता यामध्ये करायचं काय, ठीक आहे, तर आता इथे आपल्याला आपण हे पहिला मांडून घेऊया. म्हणजे बघा 2750 गुणिले 160, ठीक आहे. आता आपल्याला इथे भागिले हे करायचं आणि इथे बरोबर, आता आपण जर एक भागाकार करताय तर हे जर इकडे घेतलं आपण तर इकडे भागाकारामध्ये येईल 550 बरोबरच काय तर प्रश्नचिन्ह होईल. ठीक आहे, आता यापुढे तर तुम्ही नीट बघितलं तर बघा आता इथे आपल्याला संख्या मोठी आहे, भाग लावायचा तर करायचं काय, आता यामध्ये दोघांमध्ये छोटी संख्या कोणती तरी ही आहे बघा 2775, ही त्या मोठ्या संख्येच्या पटीतली आहे का नाही ती बघायची. आता जर 2775 बघितला त्याच्या दुप्पटच 5550 होते, म्हणजे जर अशी प्रकारे बघा मोठी संख्या दिलेली असेल तर असं घाबरून जायचं नाही, त्याच्या पटीतच ती पुढची संख्या असते. म्हणून बघा 275 एके 275 आणि 275 दोन्ही 5550 होतात. ठीक आहे, म्हणजेच काय तर बघा आता 1 गुणिले 160 भागिले 2 असं होईल. तर आता 1 गुणिले 160 म्हणजेच किती तर 160च होतील. म्हणून आपण बघा इथे लिहून घ्या प्रश्नचिन्ह बरोबर काय तर 160 भागिले 2 म्हणजेच काय तर प्रश्नचिन्ह बरोबर आपला भाग लावून घ्या, बे एके बे, बे आठी 16 आणि हे शून्य जसं तसं म्हणजेच 80 हे आपलं उत्तर असेल. परंतु बघा इथे आपल्याला 80 हे आपलं फायनल आन्सर नाहीये, कारण का इथे आपण जर बघितलं तर इथे आपल्याला वर्गमूलात प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, त्यामुळे हे 80 हे कशा प्रकारे असेल तर वर्गमूलात 80 हे अशा प्रकारे असेल. म्हणूनच काय तर आता आपल्याला 80चा वर्ग काढायचा आहे. आता बघा तुम्हाला एक ह्याच्यामध्ये ट्रिक सांगतो, 10 20 30 40 50 60 70च्या पटीत 90 पर्यंत जे अंक आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय करायचं, शेवटी शून्य असेल तर जे आपल्याला पुढची संख्या असेल पहिली तिचा वर्ग करायचा आणि त्याच्या पुढे हे 2 शून्य लिहायचे. आता आपल्याला 80चा वर्ग काढायचा आहे तर काय करायचा, प्रश्नचिन्ह बरोबर काय, आता 80चा वर्ग आपल्याला 5 करायची ठेवायची गरज नाही, 8 8चा वर्ग किती येतो तर 8 8 64, 64 लिहून घ्या आणि याच्या पुढे जर शून्य आहे म्हणून 2 शून्य लिहा. म्हणजे बघा 6400 हे 80चा वर्ग असेल. तसेच या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपलं बघा 6400 हे असणार आहे. मित्रांनो बघा अशा प्रकारे फक्त ट्रिक्स मध्येच बघा कोणत्याही अशा प्रकारची जरी मोठ्यात मोठा गणित असेल तर गोंधळून जायचं काहीच कारण नाही. गोंधळून न जाता फक्त तुम्ही कंचेभागुबेव या सिक्वेन्सने गणित सोडवत गेलात तर तुमचा काही सेकंदात तुम्हाला प्रॉपर आन्सर हे भेटून जाईल. मित्रांनो बघा आपण गणिताची सिरीज सुरू केलेली आहे. डेली म्हणजे एक दिवस आड करून आपले गणिताचे लेक्चर तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर भेटणार आहेत. तर त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चर तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील.